मी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की बऱ्याच वेळेला मुलं एखाद्या ठिकाणी क्लास लावतात, मग त्या क्लासचा बॅकग्राऊंड काय आहे, क्लासची सुरुवात कशी झाली, हे खूप क्लासचा अनुभव किती आहे या क्षेत्रातला, हे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसतं. म्हणजे सध्याची परिस्थिती बघून मुलं त्याचं एक ॲनालिसिस करतात, ठरवतात. परंतु मी विद्यार्थ्यांना सांगेल की आपण एकोणीसशे शहाण्णवपासून या क्षेत्रात आहोत. म्हणजे अगदी चार विद्यार्थ्यापासून आपण क्लास चालू केला, पंचवीस तीस विद्यार्थी आतापर्यंत आपल्या क्लासमध्ये शिकले. आज यू पी एस सीसारख्या एक्झाममधून सुद्धा आपले विद्यार्थी तयार झाले आहेत. बरेच इंजिनियर आहेत, परदेशात आहेत. आज इतका मोठा परिवार आपला क्लासेसचा आहे. पंचवीस तीस हजार विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलो आहोत. एकोणीसशे शहाण्णवपासून ते दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास एकोणतीस वर्षाचा आपलं हे सगळा अनुभव आहे. आणि प्रत्येक वर्षी जर का अप्रॉक्सिमेटली दोन बॅचेस पकडल्या आणि जर एकोणतीस वर्ष झालं तर हा इलेवन्थ आणि ट्वेल्थचा जो सिलेबस आहे तो आतापर्यंत आपण फिफ्टी एट टाइम्स म्हणजे जवळपास अठ्ठावन्न साठ वेळेला हा सिलेबस शिकवलेला आहे. कधी कधी जर तीन तीन बॅचेस आपण घेतलेल्या आहेत. मग आता एखादा टीचर जर का एखादा सब्जेक्ट अठ्ठावन्न एकोणसाठ साठ वेळेला जर शिकवत असेल तर त्याचं किती परफेक्शन त्याच्यामध्ये झालं असेल हे तुम्ही लक्षात घेऊ शकता. तुम्ही फक्त एकच वर्ष अभ्यास करता तर शेवटी शेवटी तुम्हाला ते तेच तेच वाटतंय, झाल्यासारखं वाटतंय, कंटाळा येतो. मग आम्ही जर या क्षेत्रामध्ये जवळपास एकोणतीस तीस वर्ष झालं काम करत आहोत, एवढ्या वर्षाचा अनुभव आहे. मग निश्चित तुम्ही जे आता येणारे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी आमच्या अनुभवाचा, आमच्या नॉलेजचा, आम्ही जे काही नॉलेज ह्याचा अर्थ आम्ही जे मिळवलं आहे, मेहनत करून मिळवलं आहे किंवा आमच्या गुरुने आम्हाला जे नॉलेज दिले या सगळ्याचा निश्चित फायदा घ्या. आमचा उद्देश एक आहे की सर्वसामान्य मुलं जे आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही जे काही शिकलो आहोत, जे आम्ही नॉलेज ॲडॉप्ट केलं आहे ते त्यांच्यापर्यंत जावं. मॅथसारखा विषय सोप्या पद्धतीने मुलांपर्यंत जावा, त्याची भीती निघून जावी, ह्याच्यासाठी क्लास गेल्या अठ्ठावीस एकोणतीस वर्षापासून मेहनत घेत आहे. तर तुम्ही आमची जी मेहनत आहे, आमचे जे कष्ट आहे किंवा आमचा अनुभव आहे याचा निश्चित फायदा घेऊन स्वतःचे मार्क वाढवण्यासाठी, स्वतःचं चांगलं करिअर करण्यासाठी निश्चित वापर करावा. क्लासला खूप मोठा इतिहास आहे आणि खूप मोठ्या यशाची परंपरा पण आहे. अनेक विद्यार्थी आपले स्कॉलर राहिलेले आहेत, इवन म्हणजे टॉपर राहिलेले आहेत. एक काळ असा होता की शंभर शंभर विद्यार्थी असायचे ज्यांचा अबोव नाईंटी असं मार्क असायचे. तर हे असे सगळे आपण अनेक रेकॉर्ड्स केलेले आहेत. आता काही प्रमाणामध्ये आता थोडंसं इंडिव्हिज्युअल क्लासेसचं प्रमाण थोडं जरी कमी झालं असलं तरी आपल्या क्लासचं जे रेप्युटेशन आहे पहिल्यापासून तशाच पद्धतीने टिकून आहे. तर निश्चित विद्यार्थ्यांनी त्याचा फायदा घ्यावा असं मला या ठिकाणी वाटतं.